नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. लग्नानंतर दोन वर्षांनी लोकप्रिय मराठी अभिनेता झाला बाबा. बाळाचे नाव ठेवण्यासाठी मागितली चाहत्यांची मदत. कोण आहे जाणून घ्या. मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने काही दिवसापूर्वीच इंस्टाग्रामवर हटके व्हिडिओ शेअर करत लवकरच बाबा होणार असल्याची घोषणा केली होती. यानंतर अभिनेत्याने आपल्या पत्नीच्या घरच्या घरी डोहाळे जेवण केलं. आता नुकताच त्याच्या घरी चिमुकल्या सदस्यांचे आगमन झालं आहे. शुभविवाह, नवे लक्ष या मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता Abhijit श्वेतचंद्रच्या घरी लग्नानंतर दोन वर्षांनी पाळणा हलला आहे. Abhijit श्वेतचंद्रला मुलगा झाला आहे. अभिनेत्याने राजश्री मराठीशी संवाद साधताना मुलगा झाल्याची आनंदाची बातमी सर्वांना दिली आहे. याशिवाय अभिनेत्याने बाळाचे नाव काय ठेवायचं यासाठी चाहत्यांकडे खास मदत मागितली आहे. Abhijit Swetchandra संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या सिनेमाच्या प्रमोशनमध्ये व्यस्त आहे. दरम्यान संवाद साधताना अभिनेत्याने मुलगा झाल्याची आनंदाची बातमी सर्वांना दिली आहे. Abhijit Swetchandra म्हणाला, मी असा विचार करतोय की छत्रपती शिवाजी महाराज आणि महादेव या दोघांच्या नावाचा संगम होईल असं नाव मी शोधण्याचा प्रयत्न करतोय. प्रेक्षकांना सुद्धा काही सुचत असेल तर मला नक्की सांगा. मी शिवभक्त असल्याने त्यांच्या संबंधित बाळाचं नाव मला ठेवायचं आहे. तर आपल्या चॅनलकडून अभिजितला खूप खूप शुभेच्छा आणि अशाच प्रकारची माहिती मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.